विधानसभा निवडणुकीत महायुतीने 24 मुस्लिम उमेदवारांची घोषणा करावी: अन्वर जमादार. महाराष्ट्रामध्ये मुस्लिमांची संख्या 12% आहे. त्यानुसार मुस्लिमांना 32 विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवारांना संधी मिळाली पाहिजे. मात्र असं होऊ शकत नाही, म्हणून अभ्यास करून एक अहवाल तयार करण्यात आलाय. या अहवालानुसार मुस्लिम मतदारांची संख्या जास्त असलेल्या 24 जागांवर उमेदवारी महायुतीनं द्यावी. या आशयाचं निवेदन भाजपा सुपर वॉरियर्स कोल्हापूर जिल्हा अन्वर जमादार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री अजित पवार व राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना पाठवलं आहे.
महायुतीने येत्या विधानसभा निवडणुकीत किमान 24 मुस्लिम उमेदवारांची घोषणा करावी. महाराष्ट्र राज्यातील मुस्लिमांची संख्या 12% असून त्यानुसार मुस्लिमांना 32 विधानसभांची उमेदवारी मिळाली पाहिजे. मात्र असे होऊ शकत नाही, म्हणून आम्ही अभ्यास करून एक अहवाल तयार केला आहे. या अहवालानुसार मुस्लिम उमेदवारांची संख्या जास्त असलेल्या 24 जणांच्या उमेदवारी देता येईल असे मला वाटते. अहवालानुसार मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघात सर्वात जास्त म्हणजे 78.5% मुस्लिम मतदार आहेत. मुंबईतील मानखुर्द शिवाजीनगर 53% मतदार आहेत. भिवंडी पूर्व 51%, भिवंडी पश्चिम 49.5%, मुंबादेवी 50.5% मुस्लिम मतदार आहेत. इतर विभागातील मुस्लिम बहुल 52 विधानसभा मतदारसंघ आहेत. मुस्लिम उमेदवारांची टक्केवारी जास्त असलेल्या विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट यांनी येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम उमेदवार द्यावेत अशी माझी विनंती आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.